नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. काळजावर दगड ठेवून केला आपल्या लहान मयत मुलाचा वर्षश्राद्ध. निलंगा येथील सरस्वती अपंग विद्यालयात मुलांना कपडे व अन्नदान करून अपंग मुलामध्ये आपल्या मुलांना पाहून काळजावर दगड ठेवून गायकवाड परिवाराने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. लहानपणापासून अपंग असलेला आर्यन अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षी हे जग सोडून निघून गेला. त्यामुळे बबिता व दामोदर गायकवाड यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. लहानपणापासून वेगवेगळी कौशल्ये असलेल्या आर्यन याने चित्रकलेत आपला वेगळा ठसा उमटवला होता. कसलेही चित्र तो अगदी हुबेहूब काढत असे. पायाने अपंग असलेला आर्यन विचाराने, कौशल्याने आणि गुणाने मात्र तो अतिशय चंचल होता. त्यांनी काढलेले अनेक चित्र पाहून अनेकांचे मन भरून येत. अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षी तो हे जग सोडून निघून गेला. अतिशय चंचल, मनमिळाऊ व सर्वांना आपलेसे करणारा आर्यन दामोदर गायकवाड हा सतत स्मरणात राहावा, त्याचे विचार व स्वभाव सतत स्मरणात राहावे म्हणून गायकवाड परिवाराने निलंगा येथील सरस्वती अपंग विद्यालयातील विद्यार्थ्यांना कपडे व खाऊ वाटप करण्यात आले. अगदी काळजावर दगड ठेवून आजी द्रौपदाबाई व आजोबा एकनाथ गायकवाड यांनी आपल्या अश्रुनयनांनी लहान मुलांना घास भरवला व त्यात आपल्या नातवाला पाहिले. तर आई बबिता व दामोदर गायकवाड यांच्या डोळ्यासमोर जणू आर्यन आहे असे समजून त्या लहान लहान मुलांना कपडे घालून मुलाचा वर्षश्राद्ध साजरा केला. यावेळी वीरेंद्र गायकवाड, रणवीर गायकवाड या लहान भावांनी देखील त्या आपल्या लाडक्या भावाला अश्रुनयनांनी त्या बालकात आपल्या भावाला पाहून हंबरडा फोडला. अगदी लहान वयात आपल्या काकाची हुबेहूब फोटो पाहून चित्र काढल्याची आठवण काका परमेश्वर गायकवाड व बबलू गायकवाड यांनी काढून हंबरडा फोडला. त्या अपंग बालकात आपल्या मुलाला पाहून त्यांना कपडे व खाऊ देऊन आपल्या मुलाचा वर्षश्राद्ध करून समाजात वेगळा आदर्श घडवून आणला आहे. त्यामुळे गायकवाड परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझा मुलगाच असा होता की त्याचं तोडच नव्हतं, त्याला कुठंच तोड नव्हतं, असा माझा मुलगा होता. अपंग जरी असला तर त्याचा मला एवढा आधार होता, ते असं शब्दात सांगण्यासारखं नाही. हे लेकरं माझ्या मुलासारखेच असल्यामुळं मला वाटतं हेच माझा मुलगा आहे. मुलगा अपंग होता, पण अपंग असूनसुद्धा घरात त्याचं मनोबल एवढं वाढवत होता प्रत्येकाचं.
ते शब्दात सांग सांगण्यासारखं नाही. माझ्या मुलाचं स्वप्न होतं पोलीस व्हायचं, पण शेवटपर्यंत त्यांना अपंग असून सुद्धा म्हणायचं मी पोलीसच होणार. माझ्या मुलाला मी ह्या सगळ्या लेकरात बघतो आज. यांना बघितलं की मला वाटतं माझा मुलगा इथंच आहे आज. शाळेला ह्याच शाळेत होता माझा मुलगा.
असं वाटतंय की आज मी माझ्या बाळाला शोधाय आले होते आणि माझं बाळ इथंच सापडलंय. त्याला आज जीव हातानं जीव घालायची माझी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली. शब्दात नाही सांगू शकत मी माझ्या भावना. एक वर्ष झालं मुलगा गेलाय, क्षणोक्षणी तो माझ्या सोबतच असल्यासारखं वाटतंय मला. मी कधीच असं वाटलं नाही की माझ्यापासून तो लांब गेलाय. सतत माझ्या जवळच त्याला मी पाहिलंय. हो, मुलगा दिसतो माझा. छान वाटलं मुलाला खाऊ घातल्याबद्दल. असं वाटलं आज मी माझ्या मुलाला येऊन खाऊ घातले, चांगलं वाटलं.
आमची भावना आहे की लेकराच्या जीवाला शांती भेटावं, त्याला जागा चांगली भेटावं. देवा की तेहतीस कोटी देवानं माझ्या लेकराला नातवाला जागा द्यावं, शांती भेटावं म्हणून आम्ही महिन्याला या लेकराला दान करत होतो. जेवण द्यायचं, कपडे, वह्या, पुस्तकं काही दान जे बी काय आमची इच्छा असेल ते महिन्याला दान केलो. या लेकराला आमचेच लेकरं म्हणून आम्ही दान केलो. ह्या लेकराला या जीवनात येऊन आमच्या लेकराच्या जीवनाला तसं कोणाच्या लेकरा जीवनाला येऊन बी नाही.
परंतु.
आमची अपेक्षा होती तेवढी आम्ही केलो. आमची अपेक्षा स्वप्न बक्कळ होते आम्हाला. अजून त्यानं राहावं, आम्ही त्याची सेवा करावं. आम्हाला सेवा करण्याची बक्कळ आम्हाला हे होते, पण आम्हाला त्यांनी हे केलं. हे आमचे नातू होतं म्हणून आम्ही अन्नदान केलं. हे त्याच्या जीवाला शांती भेटावं, तेच पोटाला आणि त्याचे जीवन आणि येवं आमच्या घरात म्हणून आमची ह्याची इच्छा. दुसरं.